पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाने पाथर्डी शहरात अवैध मावा म्हणजेच गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाला पाथर्डी शहरातील चिंचपूर रोड, खंडोबामाळ आणि कसबा पेठ परिसरात अवैध मावा बनवण्याचे कारखाने असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे विशेष पथकाने तात्काळ या ठिकाणी छापे टाकले. छापेमारी दरम्यान पोलिसांनी मावा बनवण्यासाठी वापरले जाणारे साहित्य, तयार मावा आणि इतर आवश्यक वस्तू असा एकूण तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी गणेश हार्दे आणि रवींद्र लगड या दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे, तर तिसरा आरोपी सुनील शिंदे हा फरार झाला आहे. या घटनेनंतर पाथर्डी पोलीस ठाण्यात तिन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली, ज्यामुळे पाथर्डी शहरातील अवैध धंद्यांवर अंकुश लागण्यास मदत होणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलब, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Akshay Bhosale, Sambhaji Borade, Jalinder Dahiphale यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने केलेल्या या मोठ्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.